नमस्कार, Maharashtra yojana cornerमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत की पीक विम्याबद्दल महत्त्वपूर्ण माहिती, म्हणजेच की आता अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी केंद्रीय मंत्रिमंडळाच्या उपस्थितीमध्ये एक पीक विमा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. याबद्दल आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत की पीक विमा म्हणजेच की माहिती जाणून घेणार आहोत. हंगामामध्ये तीन टप्प्यांमध्ये पीक विमाचं वाटप करण्यासाठी म्हणजेच की उद्यापासून सुरुवात ही केलेली आहे. म्हणजेच की आता कार्यक्रमाच्या दरम्यान बत्तीसशे कोटी रुपयाचा पीक विमा देशभरातील शेतकऱ्यांचा वाटप केला जाणार आहे. सर्वात मोठा दिलासा म्हणजेच की आता मध्य प्रदेश आणि महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचा दोन हजार बावीसचा काही मंजूर झालेला पीक विमा जो राज्य शासनाच्या माध्यमातून हप्ता वितरित करण्यात आल्यानंतर सुद्धा पीक विमा कंपनीच्या माध्यमातून वाटप करण्यात आलेला नव्हता. या व्यतिरिक्त दोन हजार तेवीसचा खरीप हंगामचा बुलढाणा जिल्ह्याचा असेल, चंद्रपूर जिल्ह्याचा असेल किंवा शिल्लक राहिलेला काही पीक विमा असेल, दोन हजार तेवीसचा रब्बी हंगामाचा पीक विमा शिल्लक राहिलेला असेल, खरीप हंगाम दोन हजार चोवीस रब्बी रब्बी हंगामाचा दोन हजार चोवीसमध्ये सुद्धा उर्वरित झालेला जो पीक विमा आहे तो पीक विमा वाटप केला जाणार आहे. याबद्दल अपडेट घेतल्यानंतर बऱ्याचशा माध्यमातून प्रश्न निर्माण झालेले आहे. म्हणजेच की आता पीक विमा मिळणार का, कोणता पीक विमा मिळणार, वाटप केला जाणार आहे, थोडक्यात माहिती जाणून घेऊया. म्हणजेच की आता शासकीय योजना ज्याप्रमाणे डी बी टीच्या माध्यमातून अनुदानाने वितरण केलं जातं, त्याच माध्यमातून आता पी एम एफ पी आयच्या अंतर्गत मंजूर केलेल्या दाव्यातील डी बी टीच्या माध्यमातून वितरित करण्यासाठी एक सुरुवात केली जाणार आहे. म्हणजेच की केंद्र शासनाच्या माध्यमातून यापूर्वीपासून याबद्दलचे स्पष्ट निर्देश देण्यात आले आहे, परंतु पीक विमा कंपनीच्या माध्यमातून ऑफलाईन पेड किंवा अकाउंटवरती क्रेडिट करणं च्या माध्यमातून घोटाळा करणं अशा बऱ्याच साऱ्या प्रक्रिया पार पाडल्या जात होत्या. म्हणजेच की आता कुठेतरी कंट्रोल नव्हता. आधार संकलन खात्यांमध्ये शेतकऱ्यांचा जो पीक विमा आहे तो पीक विमा यावा म्हणून ही एक हंगामापासून सुरुवात करण्यात आलेली आहे. यांच्याच अंतर् अंतर्गत राज्यांमध्ये जो काही पीक विम्याचे वाटप आहे त्या वाटपाचे कार्यक्रम देखील कार्यक्रमामध्ये घालवण्यासाठी म्हणजेच की या अनुषंगाने म्हणजेच की उद्या बारा वाजता हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. त्या माध्यमातून पीक विमाचं वितरण केलं जाणार आहे. म्हणजेच की पीक विमा कोणत्या हंगामाचा फळ पीक विमा आहे याबद्दल पीक विमा मंजूर होणार आहे का, की पीक विमा एफ बी आयच्या पोर्टलवर किंवा स्टेटस दाखवत आहे परंतु अद्यापही आलेला नव्हता. पीक विमा मग तो कोणत्या जिल्ह्याचा आहे, महाराष्ट्राचा आहे, सर्व जिल्ह्यांमध्ये ज्या शेतकऱ्यांना मंजूर झालेला आहे तो पीक विमा तुमचं क्लेम आहे का, <coughs> म्हणजेच की सरसकट पीक विमा तुम्हाला मिळणार का, मंडळाचा पीक विमा मंजूर झाला आहे तो बेसमध्ये मंडळ बसलेली आहे, हे संपूर्ण माहिती आता बघितलेली आहे आपण. आणखीन पण थोडी माहिती आपण जाणून घेणार. खरीप हंगाम दोन हजार चोवीसमध्ये, रब्बी हंगाम दोन हजार चोवीसमध्ये फळ पीक विमा दोन हजार चोवीस, अबिया बहार म्हणजेच की दोन हजार चोवीस हे जे काही पीक विमा मंजूर आहे हे पीक विमे या ठिकाणी वितरित केले जाणार आहे. मोठ्या प्रमाणात कमेंट मला आलेल्या होत्या की असे प्रश्न विचारले जाणार होते, की हे पीक विमा मिळणार का? तर हो, हा पीक विमा मिळणार आहे. धन्यवाद.